गावाला जायची तयारी झाली, पॅकिंग वगैरे झाले व्यवस्थित. आता शिमग्याला जायची तयारी आहे आणि खूप आमची 8 दिवस 15 दिवसापूर्वीच आमची तयारी झाली होती आणि आता फायनली आम्ही चाललेलो निघालेलो आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. आता पुणे स्टेशनला आहे.
हे पहा कसे लाईन मध्ये लागलेत, लाईन मध्ये ट्रेन मध्ये चढतायत. बघा टाइमपास म्हणून मी आता हे लिंबू सोडा घेतलाय आणि बिस्किट घेतलंय. लवकर आले आता स्टेशनला, 2 तास लवकर येऊन थांबले. बघू आता काय होतं पुढे. जस्ट आता ट्रेन मिळाले, आता कसं आहे 15-20 मिनिटांनी ट्रेन सुटेल.
6:45ची ट्रेन होती आणि लागले 6:15ला, त्यामुळे घाईच झाली आणि काही डबा नव्हता आणलेला, तर बाहेर खायचा प्लॅन होता, पण भूक पण लागली होती आणि ट्रेन लवकर लागली. मग वडापाव घेतला तिथे आणि खूप भारी वाटत होतं अगदी. त्या शिमग्याला यायची जे ही असते ना उत्सुकता असते, खूप अगदी भारी होती. आणि आमच्यासमोरच चिपळूणकर होते, ते पण शिमग्यासाठीच चाललेले. खूप भारी वाटलं, म्हणजे गर्दी पण नॉर्मल होती, असं कधी घरी पोहोचणं असं झालं होतं. ट्रेन पनवेलला 9:45 वाजताच पोचली आणि तिथे 15-20 मिनटं ट्रेन थांबली आणि तिथे खूप गर्दी झाली आणि भूक पण लागली होती, काय खायचं. आणि तिथे एक समोसा पनवेलला जे विकतात ना ते खूप भारी असते. 10 रुपयाला एक समोसा, खूप भारी गरम गरम. मी तर 2 समोसे खाल्ले आणि इथून मग रत्नागिरी स्टार्ट. आणि खूप टेस्टी होता समोसा, असं वाटत पण नव्हतं की ते समोसा आहे की काय. 10 रुपयात अगदी भारी क्वालिटी होती.
फायनली रत्नागिरीमध्ये उतरले आणि 3:30 वाजता ट्रेन रत्नागिरीमध्ये आली आणि खूप थंडी वाजत होती, तर इकडे तर खूपच थंडी जाणवत होती आणि भारी वाटत होतं अगदी. आपण लवकर ट्रेन आली आणि कधी रत्नागिरी रेल्वे स्टेशनचा वरचा लुक बघायला भेटेल हेच बघत होते. खूप भारी, कारण का हे स्टेशन चेंज केल्यानंतर मी आले नव्हते, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. अगदी भारी चेंजेस केला आहे स्टेशनमध्ये. हे बघा, welcome to Ratnagiri. Wow, finally मी आले मित्रांनो. तुम्ही आलात का शिमग्याला? झाली का तुमची तयारी? या लवकर तुम्ही पण. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आता मी घरी आले. हे पहा, 4:45 वाजलेत. नॉर्मली थंडी आहे आणि भूक पण लागले खूप. तर आता नाही काही जेवत वगैरे, आता नाही, जरा वेळ झोपते, नंतर फ्रेश वगैरे होते, नंतर मग जेवणार. कोंबडे पण आरवायला लागलेत. 5 वाजता त्यांचंही आरवायचंच राहतं. झोप तर नाही लागणार, पण ट्राय करते.